प्रेक्षक हो, तुम्हा सगळ्यांना मराठी नववर्षाच्या आणि गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. स्वागत आहे तुमचं तुमच्या चॅनलवर Naat Maitrych. आज आपण पाहणार आहोत काल जो ऐश्वर्याने व्हिडिओ घेतला होता त्याचं ती नेमकं कसं भांडवल करणार आहे. खूप महत्त्वाचं काम आहे असं ती शरूला सांगते, पण ते नेमकं महत्त्वाचं काम काय असतं हे आपण पाहूया. तर सारंगवर ह्या गोष्टीचा काही परिणाम होतो का? तर चला मग सुरू करूया आपण आजचा एपिसोड. आणि नवनवीन एपिसोड असेच पाहण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा. तर चला मग सुरू करू gharoghari matichya chuli. आई घरामध्ये जप करून बसलेले असतात, तो जानकी येते आणि आई विचारतात, काय गं कुठे बाहेर गेली होतीस का? जानकी म्हणते, ऋषिकेशचा डब्बा घेऊन गेले होते आई. आणि शरू येते आणि म्हणते, डब्बा द्यायला गेली होतीस की डब्बा खायला गेली होतीस? काय बरोबर बोलते ना? आणि तुला ना खरं तर लाज वाटायला पाहिजे डब्बा घेऊन जायला, एवढा मोठा काय तीर मारलाय त्याने. आणि आई म्हणते, शर्वरी मी आत्ताच देवाच्या नावाचा जप केलाय, पुन्हा मला आरडाओरडा करायला लावू नकोस. शरू म्हणते, काय जानकी, तू नानासाठी या घरासाठी निर्जळी व्रत केलं होतंस ना, मग पोलीस स्टेशनमध्ये काय घडलं? आई म्हणतात, काय घडणार आहे शरू, ती डब्बा द्यायला गेली होती, डब्बा देऊन आली. शरू म्हणते, आई ती डब्बा द्यायला गेली नव्हती, ती डब्बा खायला गेली होती, ती तिचं व्रत तोडून आली आहे. आणि आई म्हणते, शरू अगं माझं तुला खरंच वाटणार नाही ना? मग विचार तिला, विचार, आणि तिच्या मनात खरं असेल ना तर सांगेल ती. आणि जानकी म्हणते, माझ्या मनात कधीच खोटं नसतं, ज्या गोष्टीमुळे मला त्रास झालाय ना ती गोष्ट ऐकायची ना तुम्हाला. आई मी त्या डब्यातला एक घास खाल्ला. आई म्हणतात, अगं व्रत होतं ना तुझं मग? आणि शरू म्हणते, बघ बघितलंच ना, घरात ढोंग करते आणि बाहेर वेगळंच दर्शन होतं तिचं. जानकी म्हणते, उगाच अर्धवट माहितीने गैरसमज करून घेऊ नका शर्वरी वंश, मी त्या डब्यातला घास खाल्ला कारण माझा नाईलाज होता आणि ते व्रत मी मोडलं नाही, मला मोडावं लागलं. अवंतिका येते आणि म्हणते, काय झालं, वरपर्यंत आवाज येतोय. शरू म्हणते, काय गं मगाशी तूच आली होतीस ना माझ्याकडे, मला म्हणालीस एकदा जानकी वहिनीचा आणि ऋषिकेश दादाचा विचार करा. काय विचार करू सांग, आणि का करू ते पण सांग. मी ना या खोट्या बाईचा जी घरामध्ये व्रत करते आणि बाहेर जाऊन डब्बा खाऊन येते ना, ही जानकी. आणि जानकी मोठ्या आवाजात बोलते, वंश आता खरोखरच माझा आवाज ना मुळशीच्या वेशीपर्यंत गेला तरी चालेल मला, कारण या घरामध्ये ना आवाज वाढवल्याशिवाय कोणाला ऐकूच येत नाही. जानकी विचारते, हे सगळं तुम्हाला त्या ऐश्वर्यानं सांगितलं ना, पण तो एक घास मी का खाल्ला हे नसेल सांगितलं कोणी तुम्हाला? शरू म्हणते, हो मला ऐश्वर्यानेच सांगितलं, घाबरते की काय मी तुला? आणि ऐश्वर्या गेली होती हिच्या मागे, ही काय करते हे बघायला, आणि तिथे तिनेच हे सगळं मला सांगितलंय. अवंतिका म्हणते, तिने सांगितलं आणि तुम्ही ऐकलं, विश्वास ठेवला तिच्यावर? आणि शरू म्हणते, हो वकिलीनबाई मी विश्वास ठेवला तिच्यावर, माझ्याकडे ना पुरावा आहे आणि पुरावा असूनसुद्धा मी त्याच्यावर विश्वास न ठेवणाऱ्यातली मी नाही आहे. आणि शरू तो व्हिडिओ अवंतिकाला दाखवते आणि अवंतिका म्हणते, हो तो डबा खाताना किती त्रास होतो हे दिसतंय का कोणाला?
शरू म्हणते, ए प्लीज, हिच्या रडण्याचं कौतुक ना माझ्याकडे करू नकोस. मला फक्त इतकं दिसतंय की ती डबा खातीये. आणि जानकी म्हणते, इतकंच नाहीये ते, तिथे जे काही घडलंय ना ते बघायला तुम्ही प्रत्यक्षात होतात का तिथे? नाही ना? पोलीस स्टेशनमध्ये काही नियम असतात. जो डबा घेऊन जातो ना तो डबा तिथे खाऊन दाखवावा लागतो. जर त्या जेवणामध्ये काही असेल ना तर खाणाऱ्याला विषबाधा होऊ नये म्हणून तो डबा मी तिथे खाल्ला, एक घास खाऊन त्या लोकांना दाखवला. मला कारण वाटत होतं की माझा नवरा उपाशी राहू नये म्हणून मी माझं व्रत तुटलं आणि ते का तुटलं हे कोणाला जाणूनच घ्यायचं नाहीये का? शरू म्हणते, तुझ्याकडे ना प्रत्येक गोष्टीला कारण तयार असतं गं. जानकी म्हणते, इतक्या भावनाशून्य वागाल असं खरं मला कधीच वाटलं नव्हतं. आणि आईला म्हणते, आई, ऋषिकेशने दोन दिवस झालं काहीच खाल्लं नव्हतं आणि त्या गुन्हेगाराची शिक्षा भोगतायत जो गुन्हा त्यांनी केलेलाच नाहीये. मी जर त्या डब्यातला काही घास खाल्ला नसता ना तर त्यांना जेवण मिळालं नसतं. जानकी शरूला म्हणते, देव न करो अशी वेळ जर तुमच्यावर आली तर तुम्ही काय कराल? ऋषिकेशच्या जागी विक्रांत भाऊजी जेलमध्ये असते तर तुम्ही काय केलं असतं? बाईपण तसं कठीणच असतं, पण एका बाईने दुसऱ्या बाईला जर समजून घेतलं ना तर दुःख जरा मौसूद वाटायला लागतं. मला माझं व्रत तोडावं लागलं याचं मला दुःख आहे, पण ज्याच्यासाठी हे व्रत केलं मला त्याचा अभिमान आहे. मी कधीच चुकीचं केलं नाही. आणि ती तिथून निघून जाते. इकडे पोलीस स्टेशनमध्ये पवार स्वतःशीच म्हणतो, यादव केव्हाचा गेला आहे, अजून का आला नाही? आणि तो त्याला फोन लावतो. यादव लॅबमध्ये बसलेला असतो. पवार म्हणतो, काय झालं ते रिपोर्टचं, अजून का आले नाहीत? आणि यादव म्हणतो, हो सर, येतीलच आता दोन मिनिटांमध्ये. आणि पवार म्हणतो, रिपोर्ट आले की लगेच पोलीस स्टेशनला घेऊन या. आणि यादव म्हणतो, हो सर. आणि ते रिपोर्ट येतात. यादव ते रिपोर्ट उघडून पाहतो आणि एक जण तिथेच बसलेला असतो. तो ऐश्वर्याला फोन करून सांगतो, रिपोर्ट आलेत आणि तो हवालदार निघालाय. आणि त्या लॅबच्या बाहेरच तोच माणूस नेमका हवालदार यादवला आडवा जातो आणि त्याची बाईक पडते. आणि ते रिपोर्ट ज्या फाईलमध्ये ठेवलेले असतात ती ती फाईलसुद्धा पडते. आणि तिथे ऐश्वर्या येते आणि त्या माणसाला म्हणते, नीट पाहून चालता येत नाही का? सरकारी माणूस आहे तो, त्याच्याशी नीट बोला आणि सॉरी म्हणा. आणि तो माणूस हवालदाराला सॉरी म्हणतो आणि तिथून बाजूला होतो. आणि ऐश्वर्या यादवला म्हणते, सर लागलं नाही ना तुम्हाला? तुमची बाईक पडली आहे, कागद सगळे पडले. ती म्हणते, तुम्ही बाईक उचला, मी पेपर्स जमा करते. आणि तिच्या पर्समधले रिपोर्ट त्या फाईलमध्ये टाकते आणि ती त्या फाईलमधले रिपोर्ट स्वतःजवळ ठेवते. अशा प्रकारे ते रिपोर्ट चेंज करते आणि त्या माणसाला पैसे देऊन म्हणते, इथून गायब व्हायचं. आणि स्वतःशी बोलते, आता काही खरं नाही त्या ऋषिकेशचं. आणि इकडे रूममध्ये जानकी तिच्या साड्या आवरत असते. जोतकिनीनं घातलेलं कोडंही तिला आठवतं आणि म्हणते, काय असेल त्या कोड्याचा अर्थ? आणि तिथे सारंग येतो, म्हणतो, येऊ का? आणि जानकीला प्रश्न पडतो, सारंग भाऊजी माझ्याशी बोलायला आलेत? आणि जानकी म्हणते, हा या ना. पोलीस स्टेशनमध्ये जानकी ऐश्वर्याला बोललेलं आठवतं ते. आणि जानकी म्हणते, काय झालं, कसला विचार करताय? तुम्हाला काहीतरी बोलायचं आहे ना? सारंग म्हणतो, हो, तसे तर बरेचसे प्रश्न आहेत, पण मला एक तरी उत्तर मिळालं तरी बरं.
पण एकाही प्रश्नाचं आज उत्तर सुटायला पाहिजे म्हणजे पाहिजेच. आणि जानकी म्हणते, ऋषिकेशबद्दल विचारायचं आहे का? विचारा, पण एक लक्षात ठेवा, मी त्यांचीच बाजू घेणार. आणि सारंग म्हणतो चढत्या आवाजात, तू नेहमी त्यांची बाजू का घेतेस? सगळे पुरावे त्यांच्या विरुद्ध असताना सुद्धा तू त्याच्यासोबत का उभी आहेस? जेव्हा जेव्हा तू त्याच्या बाजूने उभी राहतेस ना, पोटतिडकीने बोलतेस, तेव्हा तेव्हा मला प्रश्न पडतो, खरंच काय असेल खरं आणि काय असेल खोटं? मला खरं सांग, तुला दादा सांगतो ना, जे ना जे नानाचं झालंय ते दादानेच केलंय ना? आणि जानकी म्हणते, हा प्रश्न एकांतात बसून स्वतःलाच का नाही विचारत तुम्ही? आणि जानकी म्हणते, मी माझ्या नवऱ्याला आरशाच्या पलीकडे ओळखते. सारंग म्हणतो, पण ते पुरावे आहेत ना, त्या पुराव्याचं काय? जानकी म्हणते, ते पुरावे आहेत ना तुमच्याकडं, मग तुम्ही त्याच्यावर विश्वास ठेवा. आणि हे ऐकून सारंग तोंड बारीक करतो आणि जानकी म्हणते, काय झालं? तुमचा विश्वास पूर्णपणे नाही आहे ना त्या पुराव्यावर? अजूनही तुम्हाला वाटतं की तुमचा दादा असं काही करू शकत नाही. सारंग म्हणतो, माझा दादावर विश्वास नाही आहे. जानकी म्हणते, मी तुम्हाला आज ओळखत नाही सारंग भाऊजी. तुम्ही बोलता एक, विचार करता एक वेगळाच. आणि खरंच जर तुमचा विश्वास नसता ना तर तुम्ही तुमच्या दादाला आता दादा म्हणून हाक मारली नसती. तुमच्या डोळ्याला जे दिसतंय ते तुम्ही मान्य करायला, पण जे घडलंय ते स्वीकारायला तयार नाही आहे तुमचं मन. आणि सारंग म्हणतो, मला ते काही माहिती नाही, तू दादाला त्याचा गुन्हा स्वीकार करायला सांग. अगं किती दिवस ते प्रेत पोलीस स्टेशनमध्ये पडून राहणार आहे? त्याच्यावर अंत्यसंस्कार व्हायला नकोत का? जानकी म्हणते, नाना जिवंत आहेत भाऊजी. कावीळ झालेल्या माणसाला सगळं जग पिवळं दिसतं, तसंच झालंय तुमचं. पण जसं दिसतं ना तसं नसतं. आणि तुमची बायको तुम्हाला जे गैरसमजाच्या गोळ्या देते ना त्या गिळणं बंद करा आधी. आणि एकांतामध्ये शांत डोक्याने विचार करून बघा काय घडलं हे आपल्या आयुष्यामध्ये. तुमचं लग्न होण्याआधी आपलं घर कसं होतं, आपली नाती कशी होती, लहानपणापासून सोबत आहात ना तुम्ही, मग विचार करा ना, खरंच ना असं जे नानासोबत झालंय ते आम्ही केलं असेल का? आम्ही नानांना बरं करण्यासाठी इतके प्रयत्न केले, सगळे तुम्ही पाहिलेत. आम्ही खरंच असं करू शकतो असं वाटतंय का तुम्हाला? आपल्या घराची घडी विस्कटायला कुठून सुरुवात झाली? आपलं घर कोण मोडतं ह्याचा विचार करा जरा. आणि सारंग म्हणतो, बास बास झालं वहिनी बास. मी हे सगळं ऐकायला आलो नाहीये, मला सत्य जाणून घ्यायचंय. तुम्ही आणि दादाने हे सगळं केलं असेल तर त्याला गुन्हा कबूल करायला सांगा. मी जर सत्य शोधून काढलं ना, जो कोणी गुन्हेगार असेल त्याला हिशोब द्यावा लागेल. आणि तो तिथून निघून जातो. आणि इकडे पोलीस स्टेशनमध्ये पवार रिपोर्ट पाहतो आणि त्याचा राग खूप येतो आणि म्हणतो, हा खूप हरिश्चंद्र बनत होता ना, आता ह्याला सरळ करतो. आणि ऋषिकेशला म्हणतो, ए उठ रे, खूप झाली झोप तुझी, आता तुझी झोप उडवतो मी. आणि हवालदाराला सांगतो, कुलूप उघडा. ऋषिकेश विचारतो, काय झालं साहेब? पवार म्हणतो, खूप काही झालंय, खोट्याचा पर्दाफाश झालाय, डी एन ए रिपोर्ट आलेत. ऋषिकेश ऐकून हे खुश होतो आणि म्हणतो, आता तरी पटलं ना तुम्हाला ती बॉडी नानाची नाही आहे? आणि पोलीस ऋषिकेशला कानाखाली मारतो आणि म्हणतो, ती बॉडी नाना साहेबांचीच आहे. रिपोर्टप्रमाणे तुझे डी एन ए त्या बॉडीशी मॅच झाले, ती बॉडी पुरुषोत्तम रणदिवेचीच आहे. आणि ऋषिकेश रडतो, म्हणतो, नाही साहेब, नानांना असं काही झालेलं नाही आहे, माझे नाना जिवंत आहेत. नाना नाना म्हणून तो रडत असतो. आणि पवार म्हणतो, उगाच रडारड करू नकोस, आता तुझी चोरी पकडली गेली म्हणून रडतोयस का?
तुझ्यासारख्या गुन्हेगाराला ना मी खूप चांगला ओळखतो. तुला वाटलं असेल तू कधीच पकडला जाणार नाहीस, पण कायद्याचे हात बरोबर गुन्हेगारापर्यंत प जातात आणि त्यांना पकडतात. ऋषिकेश म्हणतो, साहेब हे खोटं आहे, काहीतरी चुकतंय हो साहेब, माझ्या नानांना काही होणार नाही. पवार म्हणतो, अरे तुझ्या त्या वकील भावाने डी एन एची मागणी करून ना खूप छान केलंय बघ. आता तुला आरोपातून ह्या कोणीही सोडवू शकत नाही. पवार जातो आणि ऋषिकेश रडत बसतो. आणि इकडे हॉलमध्ये सारंग बसलेला असतो. तेवढ्यामध्ये ऐश्वर्या येते आणि सारंग विचारतो, ऐश्वर्या तुम्ही कुठे गेला होतात? ऐश्वर्या म्हणते, तुम्हाला असं वाटत नाहीये तुम्ही हल्ली खूपच प्रश्न विचारायला लागलात म्हणून? सारंग म्हणतो, हो प्रश्न पडलेत मला आणि मला असंही कळायला कळायला हवंय की तुम्ही कुठं गेलात. आणि कसं आहे ना, आपण प्रश्न नाही विचारले ना तर लोक आपल्याला गृहीत धरतात. मला तर काय सगळेच मूर्ख समजतात हो. घरात काय बाहेर काय, पण मी मूर्ख नाही, मी पण माणूस आहे. आणि जानकी वहिनीच्या कपाळावरचा खोटा सिक्का नाही जो हवेत उडाल्यावर दुसऱ्याचं नशीब बदलायला. मी सारंग रणदिवे आहे. ऐश्वर्या, माझं नशीब ना आता मीच लिहिणार. आणि ऐश्वर्या बॅग खाली टाकते आणि म्हणते, झाली सगळी हिरोसारखी बडबड करून? हिरो नाही झिरो आहात तुम्ही. ऐकायचं ना तुम्हाला मी कुठं गेले होते? तर ऐका, मी तिथे गेले होते जिथे सगळ्यात आधी तुम्ही पोचायला हवं होतं. मी पॅथॉलॉजी लॅबमध्ये गेले होते. आणि आई म्हणते, ऐश्वर्या कसली माहिती काढलीस तू? आणि ऐश्वर्या म्हणते, कसं सांगू? आई म्हणतात, अगं सांग ना, आम्हालाही कळू दे काय आहे तर. आणि ऐश्वर्या म्हणते, सगळ्यांना एकदाच सांगेल, बोलवा तुमच्या जानकीला. आणि जानकी येते आणि म्हणते, बोल काय आहे? आणि ऐश्वर्या शरूला आणि अवंतिकाला हाक मारते आणि त्या पण तिथे येतात. ऐश्वर्या म्हणते, ही जानकी म्हणत होती ना नाना जिवंत आहेत, डी एन ए रिपोर्ट आलेत, त्या बॉडीशी ऋषिकेशचे डी एन ए मॅच झालेत. जानकी म्हणते, हे खोटं आहे. ऐश्वर्या म्हणते, तुला ना जसं वाटतंय की खोटं आहे, मलाही तसंच वाटत होतं. आणि जानकी म्हणते, हे सगळं तुला आधीच कसं कळालं आणि पोलिसांनी आम्हाला कोणाला न सांगता तुलाच का सांगितलं? नक्की ते रिपोर्ट खरेच आहेत ना? ऐश्वर्या म्हणते, ते रिपोर्ट तितकेच खरे आहे जितकी मी खरी आहे. आणि मी माझ्या डॅडाच्या ओळखीने त्या लॅबमध्ये गेले होते आणि तिथे गेल्यावर मला कळालं की ती बॉडी नानाची आहे. आणि ऐश्वर्या रडण्याचं नाटक करते आणि आई रडत रडत खाली बसते. जानकी आईजवळ जायला जाते तर शरू तिचा हात पकडते आणि म्हणते, तू तिथं जायचं नाहीस, तू माझ्या आईकडे जायचं नाहीयेस, तू तुझ्या नवऱ्याकडे जा, त्याला सांभाळ. आणि इकडे संपत फुल पिलेला असतो आणि नानाला म्हणतो, गुड न्यूज देऊ का गुड न्यूज? तुम्ही आज ना ऑफिशियली मेलात, ढगात गेलात. आणि तो हसतो आणि म्हणतो, अरे गुड न्यूज तर राहिलीच, रिपोर्ट आलेत रिपोर्ट, त्या डेड बॉडीचे रिपोर्ट तुमच्या ऋषिकेशच्या रिपोर्टशी मॅच झालेत. आता काय होणार माहिती आहे का? तुमच्या खुनाच्या आरोपाखाली ऋषिकेशला शिक्षा होणार, म्हणजे डायरेक्ट फाशी. आता तुम्ही सगळ्यांसाठी मेलात. नाना मनात बोलतात, मी मेलोय आणि माझ्या खुनाचा आरोप ऋषिकेशला शिक्षा? नाही नाही, त्याला शिक्षा होणार नाही, असं काहीतरी केलं पाहिजे. मी जिवंत आहे हे कोणाला तरी सांगायला लागणार आहे, पण कसं सांगायचं, काय करू मी? आणि इकडे जानकी अवंतिकाला म्हणत असते, हे रिपोर्ट ना खोटे आहेत. सौमित्र म्हणतो, हे बघ मी पोलीस स्टेशनमधून आलोय. जानकी म्हणते, नक्कीच काहीतरी गडबड आहे, रिपोर्ट बदलले असतील. सौमित्र म्हणतो, हे आपले सगळे तर्क आहेत, हे सिद्ध करायला आपल्याकडे पुरावे नाहीत आणि त्या डी एन एची मागणी पण मीच केली होती आणि आता ते रिपोर्ट दादाच्या विरोधात आलेत. दादाला वाचवणं खूप कठीण होऊन बसलं आहे. आणि आपण उद्याच्या भागामध्ये पाहणार आहोत की नाना हातपायाला बांधलेल्या दोऱ्या कशा तरी कापतात. संपत पिऊन झोपलेला असतो आणि नाना उठून उभे राहतात आणि म्हणतात, अरे देवा, माझ्या पायात तर त्राणच नाही आहेत, मी कसा तरी पळालो तरी हे लोक मला पकडतील आणि परत आणून बांधतील. आणि नाना संपतचा मोबाईल घेऊन आउट हाऊसमधले फोटो आणि व्हिडिओज बनवतात आणि ते जानकीला पाठवतात. आणि जानकी ते फोटो पाहते आणि म्हणते, हा कोणाचा नंबर आहे, हे कशाचे फोटो आहे? तिच्या काही लक्षात येत नाही. ती गुलाबला विचारते, गुलाब दादा बघा ना, हा पडदा हा पडदा किती साम्य आहे, काहीतरी आठवा. आणि गुलाब म्हणतो, खरंच मला काही आठवत नाही. आणि नेमकं जानकी एकदमच म्हणते, आउट हाऊस. तर मग आपण बघूया आता उद्याच्या भागामध्ये काय होणार आहे. असेच नवनवीन एपिसोड पाहण्यासाठी आजच चॅनल आपलं सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. भेटू आपण उद्याच्या भागामध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.